नमस्कार. आज आपण मराठी व्याकरणातल्या एका खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या भागाबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे समास. कधी विचार केलाय का की आपण बोलता बोलता कितीतरी शब्द असे एकत्र करून टाकतो आणि त्यातून एक छोटा पण अगदी अर्थपूर्ण शब्द तयार होतो? ही जी शब्दांची काटकसर करण्याची पद्धत आहे ना, ती भाषेला सोपी आणि प्रभावी बनवते. चला, आज आपण हेच बघणार आहोत की हे नेमकं घडतं कसं. तर ह्याच प्रक्रियेला समास असं म्हणतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा दोन किंवा अधिक शब्द एकत्र येतात आणि त्यातून एक नवीन, छोटा आणि अर्थपूर्ण शब्द तयार होतो, तेव्हा त्याला आपण समास म्हणतो. यामुळे होतं काय, तर भाषेला एक प्रकारची लय आणि सुटसुटीतपणा येतो. आणि हो, जो शब्द समासाने तयार झाला आहे त्याचा खरा अर्थ समजून घेण्यासाठी जेव्हा आपण त्याची फोड करतो, म्हणजे तो शब्द कसा तयार झाला हे विस्तारून दाखवतो, त्या पद्धतीला म्हणतात विग्रह. म्हणायला गेलं तर समास आणि विग्रह या एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. आजच्या विश्लेषणात आपण समासाच्या अगदी मुळापर्यंत जाणार आहोत. सगळ्यात आधी आपण त्याचे चार मुख्य प्रकार कोणते आहेत ते पाहू आणि मग प्रत्येक प्रकार उदाहरणांसहित एकदम सोप्या पद्धतीने समजून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया. बघा, समासाचं हे जे काही जग आहे ते या चार मुख्य स्तंभांवर उभं आहे. एकदा का हे चार प्रकार आपल्या डोक्यात फिट बसले की मग समासाचा कुठलाही शब्द ओळखणं अगदी सोपं होऊन जाईल. हो, फक्त चार. हे चारच मुख्य प्रकार आहेत जे आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत. आणि हे आहेत ते चार प्रकार: अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व आणि बहुव्रीही. चला तर मग आता एकेकाच्या विश्वात जाऊया आणि त्यांना जरा जवळून ओळखूया. आपण सुरुवात करूया पहिल्या दोन प्रकारांपासून, अव्ययीभाव आणि तत्पुरुष समास. चला पाहूया काय खास आहे यांच्यामध्ये. अव्ययीभाव समासाचा नियम अगदी सरळ आणि सोपा आहे. यातलं पहिलं पद म्हणजे पहिला शब्द सर्वात महत्त्वाचा असतो. तोच संपूर्ण शब्दाचा अर्थ ठरवतो. आता उदाहरणं बघितली की हे लगेच लक्षात येईल. बघा, दरवर्षी या शब्दात दर हा शब्द महत्त्वाचा आहे. तो प्रत्येक असा अर्थ देतो. किंवा गावोगाव म्हणजे प्रत्येक गाव. पाहिलं का, शब्दाचा सगळा जोर पहिल्या पदावर आहे. आणि हेच हेच आहे अव्ययीभाव समासाचं मुख्य वैशिष्ट्य. आता वळूया तत्पुरुष समासाकडे. हा अव्ययीभावाच्या अगदी उलटा आहे. इथे दुसरं पद म्हणजे दुसरा शब्द महत्त्वाचा आहे. याचा अर्थ शब्दाचा मुख्य रोग दुसऱ्या पदावर अवलंबून असतो. आता तत्पुरुष समासाचं कुटुंब मात्र जरा मोठं आहे हं. त्याचे बरेच उपप्रकार आहेत, जसं की विभक्ती, अलूक, उपपद, नंज, कर्मधारय, द्विगु आणि मध्यम पदलोपी. पण थांबा, घाबरून जाऊ नका. आपण एक एक करून सगळे प्रकार इतक्या सोप्या पद्धतीनं समजून घेऊ की ते कायम लक्षात राहतील. विभक्ती तत्पुरुषमध्ये काय होतं, तर विग्रह केल्यावर विभक्तीचा प्रत्यय स्पष्टपणे दिसतो. जसं दुःख प्रेम म्हणजे दुःखाला प्रेम. तर अलुक तत्पुरुषमध्ये गंमत आहे, इथे विभक्ती प्रत्यय गाळला जात नाही, तो शब्दातच राहतो. जसं गळे कापूमध्ये ए हा प्रत्यय तसाच आहे. पुढे आहे उपपद तत्पुरुष. यात दुसरं पद हे कर्ता म्हणजे क्रिया करणारा असतो. जसं की शेतकरी म्हणजे शेती करणारा. सोप्पं आहे ना? आणि नन्य तत्पुरुष समास हा नकार किंवा अभाव दाखवतो, म्हणजे अयोग्य, याचा अर्थ जो योग्य नाही. अ, नि, गैर असे उपसर्ग दिसले की समजायचं हा नन्य तत्पुरुष आहे. कर्मधारय समासात दोन्ही पदांमध्ये विशेषण आणि नामाचं नातं असतं. म्हणजे पहिलं पद हे दुसऱ्या पदाबद्दल काहीतरी खास माहिती देतं, त्याचं वर्णन करतं. उदाहरणार्थ रक्तवर्णी चंदन. इथे चंदन कसं आहे तर रक्तासारख्या वर्णाचं. हेच आहे विशेषण विशेष्य नातं. द्विगु समास ओळखायला तर सगळ्यात सोप्पा. याचं पहिलं पद नेहमी संख्यावाचक असतं, जसं पंचवटी म्हणजे पाच वडांचा समूह. आणि मध्यम पदलोपीमध्ये तर नावावरूनच कळतंय, यातली मधली काही पदं गाळलेली असतात. म्हणजे बघा, बटाटे वडे म्हणजे काय, तर बटाटे घालून केलेले वडे. यातलं घालून केलेले हे मधलं पद गाळलंय. किती सोप्पं आहे. चला, अर्धा प्रवास तर झाला. आता आपण पुढच्या टप्प्यावर जाऊया आणि उरलेले दोन मुख्य प्रकार पाहूया, द्वंद्व आणि बहुव्रीही समास. द्वंद्व समासाची खासियत अशी आहे की या दोन्ही शब्दांना अगदी समान महत्त्व असतं. कुणी मोठं नाही, कुणी लहान नाही, जणू काही दोन्ही शब्द बरोबरीचे भागीदार आहेत. याचे मुख्य तीन उपप्रकार आहेत. पहिला इतरेतर. यात आणि वापरून विग्रह होतो, जसं आई वडील म्हणजे आई आणि वडील. दुसरा वैकल्पिक. यात किंवा अथवा असे शब्द येतात, जसं खरे खोटे म्हणजे खरे किंवा खोटे. आणि तिसरा समाहार. यात त्या शब्दांसोबत त्याच प्रकारच्या इतर गोष्टींचाही समावेश असतो. मीठ भाकर म्हणजे फक्त मीठ भाकर नाही, तर जेवणातले इतर पदार्थही आलेच. आणि आता शेवटचा आणि सगळ्यात निराळा प्रकार, बहुव्रीही समास. इथे एक वेगळीच गंमत आहे. या दोन्ही पदं महत्वाची नसतातच, उलट ती दोन्ही पदं मिळून एका तिसऱ्याच व्यक्ती किंवा वस्तूची ओळख करून देतात. हा सामासिक शब्द एक प्रकारे विशेषणासारखं काम करतो. ही उदाहरणं बघितली की लगेच कळेल. नीलकंठ म्हणजे फक्त निळा गळा नाही, तर ज्याचा कंठ निळा आहे असा तो, म्हणजेच भगवान शंकर. तसंच लंबोदर म्हणजे लांब उदर असलेला, म्हणजेच गणपती.
इथे शब्दांच्या थेट अर्थापेक्षा त्यातून सूचित होणारा तिसरा अर्थ महत्वाचा असतो. चला तर, आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो ते सगळं एका नजरेत पुन्हा एकदा बघूया, म्हणजे सगळ्या संकल्पना डोक्यात पक्क्या बसतील. ही एक स्लाइड म्हणजे आपल्या आजच्या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. अव्ययीभाव पहिलं पद महत्वाचं, तत्पुरुष दुसरं पद महत्वाचं, द्वंद्व दोन्ही पदं महत्वाची आणि बहुव्रीही दोन्ही पदं गौण, तिसराच अर्थ महत्वाचा. हे चार सोपे नियम लक्षात ठेवले की समास ओळखणं एकदम सोपं होऊन जाईल. तर मग आता एक छोटासा विचार. आपण रोजच्या बोलण्यात असे कितीतरी सामासिक शब्द सहज वापरून जातो, नाही का? भाजीपाला, गैरहजर, आईवडील, नीलकंठ. आता पुढच्या वेळी जेव्हा हे शब्द कानावर पडतील तेव्हा त्यांचा प्रकार ओळखण्याचा प्रयत्न नक्की करायला हवा. व्याकरण शिकण्याची हीच तर खरी गंमत आहे.